आपण पाहत आहात BJ star news, यामध्ये सर्वांचे स्वागत. आताच एक हाती आलेली बातमी जी राज्यात खळबळ माजवणारी आहे ती आहे पुढीलप्रमाणे. अहमदनगरमधील पोलीस दलाचे हप्ता कार्ड खासदार नीलेश लंके यांनी केले ओपन. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी या बातमीवर प्रकाश झोत टाकलेला आहे तो पुढीलप्रमाणे. LCBकडून दरमहा 27 कोटी 60 लाख रुपये इतके हप्ते वसुली अहमदनगर जिल्ह्यामध्ये चालती. नीलेश लंके यांनी याची धक्कादायक माहिती आणली लंकेंनी जनतेसमोर. लंके यांनी जाहीर केले पोलिसांचे रेट कार्डच. नगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून दरमहा 27 कोटी 60 लाख रुपयांचे हप्ते वसूल करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती खासदार नीलेश लंके यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी लंके यांनी पोलीस वसूल करत असलेल्या हप्त्यांचे रेट कार्डच जाहीर केले. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, पोलीस दलातील 2% अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस दल बदनाम होत आहे. समाज भयभीत झालेला आहे. अवैध धंद्यांना कोण पाठीशी घालते? खुनाचा तपास का लागत नाही? स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे चुकीच्या कर्मचाऱ्यांची ऑर्डर आपल्या विभागात करून घेतात. सायबर विभागात बदली असलेले कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेत काम करतात. याच विभागात प्रोत्साहनपर बक्षिसे घेतात. आजच याच विभागाच्या चव्हाण नावाच्या कर्मचाऱ्याविरोधात लाचलुचपत विभागामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला. तरीही पोलीस प्रशासनास पुरावे हवेत का, असा सवाल लंके यांनी यावेळी उपस्थित केला. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके खासदार लंके यांच्या उपोषणास 3 दिवस झाले तरी पोलीस अधीक्षक भेटीसाठी का येत नाहीत, असा प्रश्न उपस्थित केला. भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचे काम वरिष्ठ अधिकारी करत आहेत का? सकारात्मक चर्चा होत असताना वरिष्ठ अधिकारी मात्र वेगळाच प्रस्ताव देतात. याचा अर्थ या भ्रष्टाचारास राज्याच्या गृह खात्याचे पाठबळ आहे का, असा संदेश राज्यात जाईल. या आंदोलनाकडे दुर्लक्ष झाल्यास राज्य पातळीवर हे आंदोलन नेले जाईल, असा इशारा फाळके यांनी दिला. आता पोलीस अधीक्षकांशी आम्ही चर्चा करणार नाहीत, आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करू, असे फाळके यावेळी म्हणाले. काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस दलास कलंक लावला असून त्यांना वरिष्ठ पातळीवरून अधिकारी पाठीशी घालतात का, हे दुर्दैव असल्याचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी यावेळी सांगितले. खासदार लंके यांनी जाहीर केलेल्या पोलिसांचे रेट कार्ड: चंदन तस्करी रेशनिंगसाठी 40 लाख रुपये प्रतिमहा, जेल पेट्रोल तस्करी 12,50,000, ट्रक रिक्षा 10 लाख रुपये, तर जुगार नावाचा जुगार चालवण्यासाठी 75 लाख रुपये प्रतिमहा. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.
272 कोटी रुपयाचं वर्षाला कलेक्शन, 360, 372 कोटी.
दिवसाला 1 कोटी.
दिवसाला 1 कोटी.
सगळ्या आपल्याकडं 2-3 दिवसात 2,500-3,000 लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. पुढली स्टेप आता पाहू, आता सगळे बसलेले आहेत, पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे.